वृश्चिक बारा ते अठरा ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. वृश्चिक राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. वृश्चिक राशीला हा आठवडा उंचीवर घेऊन जाणारा ठरेल. कार्यक्षेत्रात नवीन क्षितिजाचा विस्तार होईल. तुम्ही आपल्या कला, कौशल्य आणि रचनात्मक विचारांनी इतरांना प्रभावित कराल. व्यावसायिकांना या आठवड्यात कर, रिटर्न यासंबंधी हलगर्जीपणा करून चालणार नाही. करिअर किंवा व्यवसायात कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्याआधी आपल्या शुभचिंतकांचा सल्ला जरूर घ्यावा. तुमचा कामातील उत्साह आणि पराक्रम वाढेल. तुम्हाला महत्त्वपूर्ण संधी आणि आव्हानेही मिळतील. आपल्या सहकाऱ्यांशी मिळून मिसळून वागा. त्यांच्याशी नीट वागा, कारण तुम्हाला पुढे मिळणाऱ्या जबाबदारीत त्यांची महत्त्वाची मदत मिळेल. जबाबदारीत आपले नेतृत्व सिद्ध करा. तुमच्या जनसंपर्कात वाढ होईल. तुमच्या ओळखी लाभदायक ठरतील. तुम्ही मीटिंग व इतर कार्यात सहभाग घ्या. वृश्चिक राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती सामान्य राहील. तुम्हाला आर्थिक बाबतीत सावधानता बाळगावी लागेल. धनलाभ होईल, पण त्याचबरोबर अनपेक्षित खर्चही वाढतील. त्यामुळे तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवा. आपल्या बजेटवर विशेष लक्ष ठेवा. झटपट मिळणाऱ्या लाभाच्या मागे न जाता दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करा. आर्थिक तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आर्थिक योजनांमध्ये बदल करून पहा. तुमचे अनपेक्षित खर्च जास्त होतील, त्यामुळे पूर्ण हुशारीने धन खर्च करा. पैशांची योग्य मॅनेजमेंट करा. तुमची खर्चाची सवय मिळकतीवर अवलंबून ठेवा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले असेल. तुमची ऊर्जा पातळी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला वाढत्या जबाबदाऱ्यांमुळे तणाव येऊ शकतो, त्यामुळे आपल्या दैनंदिन दिनचर्येवर विशेष लक्ष द्या. योग व व्यायाम करा. आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची नीट काळजी घ्या. आपल्या आहारात प्रोटीन व जीवनसत्व असणारे पदार्थ घ्यावेत. शक्यतो तेलकट व बाहेरील खाणे टाळावे. वृश्चिक राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा भावनात्मक आणि रोमॅन्टिक जाईल. तुम्ही जोडीदाराशी संवाद साधून तुमच्यातील नाते अधिक मजबूत बनवण्याचा प्रयत्न कराल. वृश्चिक राशीच्या वैवाहिक जीवनात तुम्ही जोडीदाराच्या भावनांचा आदर कराल. तुमचा जोडीदार तुमच्यावर खुश असेल. एकूण वृश्चिक राशीला हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. धन्यवाद.